काय वाटतं, काय काय वाटतं, आजचे दिन आजचे दिन गेले सगळे. हे बघतोय ते रोजच्या बघा काय ते अजून प- प्रवाशांचं काय प- प- ठाव ठिकाणा नाही, बोलत नाही, काय नाही.
अनाउन्समेंट वेळेवर नाही.
हा, रेल्वेचे हे काय ब- ब- चाललेलं आहे बघा. कामं पावसाळे आले का कामं यांची सुरू. अजून गाडीचा पत्ता नाही, त्याचे अनाउन्समेंट होत नाही. बस महागाईन तर लोक त्रस्त झाले. कामावर जायचं काय, यांच्या गाड्यांची वाट बघत बसायचं? सांगा तुम्ही, आम्ही काय करायचं आता आम्ही?
अहो, वंदे भारत त्याच्या मागं काढता येत नाही.
वंदे भारत.
हा, ते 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 माणसं आम्ही जनावर नाही तर आम्ही चक्का जाम करू कधी पण. तुम्ही वेळेवर गाड्या काढा.
गेल्या दोन दिवसांपासून मुंबईसह ठाणे उपनगरामध्ये मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्या पावसाचा तडाखा जो आहे, त्या पावसाचा फटका जो आहे तो मध्य मुंबई रेल्वेला आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर मुंबई आणि पाऊस जर पाहिला तर नेहमीच यांचं नातं आपल्याला पाहायला मिळतं आणि याचा फटका जो आहे तो मुंबईकरांना पाहायला मिळतो. स्पेशली जर त्यात पाहिलं तर बदलापूर शहरामध्ये अनेक नागरिक जे असे आहेत जे सकाळी ऑफिसला मुंबईला जातात आणि रात्री घरी येतात, परंतु रेल्वे लेट असल्याने त्यांना नाहक त्रास सहन करावा लागतो. खरं तर सकाळपासूनच जर आपण पाहिलं तर या ठिकाणी रेल्वे वाहतूक जी होती ती खोळंबा झाला होता, कारण ट्रॅकमध्ये जे होतं पाणी साचलं असल्याने वाहतूक सेवा जी होती ती बंद होती. आता सध्या मी उभा आहे बदलापूर रेल्वे स्थानकावरती, प्लॅटफॉर्म नंबर तीन वरती. खरं तर महत्त्वाचं असं रेल्वे स्टेशन आहे आणि अनेक नागरिक जे आहे सकाळी जॉबसाठी मुंबईला जात असताना त्यांना वाहतूक समस्या जी आहे रेल्वेच्या मार्फत उद्भवली आणि अनेक नागरिक जे आहे ते घरी देखील गेले. काही नागरिक आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. स्टेशन प्रबंधकांचं असं म्हणणं आहे की सेवा ठाण्यापर्यंत सुरळीत सुरू आहे, परंतु पुढे जाण्यासाठी ठाणे तो मुंबई हा प्रवास त्यांना करण्यासाठी आवश्यकता येणार आवश्यकता भासते. काही नागरिक आहेत, आपण त्यांच्या काका कुठून कुठे कुठे चालले?
ठाण्यात
किती वेळ झाला तुम्ही या ठिकाणी उभे आहात?
त्या दोन तास झाले.
दोन तासांपासून तुम्ही या ठिकाणी उभे आहात. रेल्वे प्रबंधकांकडे तुम्ही अपील केलं काय?
नाही, ते घाण पाणी कुठं सकाळी झालं म्हणजे सकाळी परत गेलो.
ऑफिसला कुठे आहात? ठाण्याला. अच्छा, राहायला ठाणे. खरं तर गेल्या दोन तासांपासून अनेक प्रवासी जे आहेत ते या ठिकाणी ताटकळत उभे आहेत. खरं तर प्रशासनाकडून असं सांगितलं जात आहे की रेल्वे वाहतूक जी आहे ती ठाण्यापर्यंत सुरळीत आहे, परंतु इंडिकेटरवरती जर आपण पाहिलं तर कल्याण रेल्वे लागले, परंतु अजूनही या ठिकाणी टाइम मात्र अजूनही गुलदस्त्यात आहे. खरं तर नेहमीच जर आपण पाहिलं तर मध्य रेल्वे जे आहे ती वादाच्या भोवऱ्यात पाहायला मिळते. काका कुठे चाललात तुम्ही?
मी आता मुंबईला
मुंबईला चालला. किती वेळापासून तुम्ही या ठिकाणी उभे आहात?
अर्धा तास झाला.
अर्धा तास झाला. काही अपडेट तुम्हाला मिळाले रेल्वे स्थानकावरती? कारण इंडिकेटरवर कल्याण गाडी लागले, परंतु टाइम अजूनही मेन्शन नाही.
मेन्शन नाही, बरोबर.
मग काही अनाऊन्स वगैरे सुरू आहे?
काय काहीच नाही, काहीच नाही.
निश्चितच प्रवाशांच्या जर प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या तर निश्चितच जो वेळ आहे तोही त्यांना माहीत नाहीये की नेमकं कधी ट्रेन लागणार आहे आणि आम्हाला घरी पोचायला किंवा आम्हाला आमच्या ऑफिसच्या टाइमवर पोचायला नेमकं किती वाजतील हाही त्यांना माहिती नाही. खरं तर इकडचा जो आपण प्रवासी पाहिला तो हातावर पोट असलेला उदरनिर्वाह करत असतो आणि अशा वेळी त्यांचा जर जॉब गेला तर याची जबाबदारी कोणाची असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहतो.
बारा वाजून पस्तीस मिनिटांची कर्जतला जाणारी धीमी लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर येत आहे.
आणखीन काही नागरिक आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊ.
बारा बजकर पैंतीस मिनट की
काका कुठे चाललात तुम्ही?
मी चाललो दिव्याला.
कर्जत जाने वाली धीमी लोकल थोड़े ही समय में प्लेटफॉर्म
किती वेळापासून तुम्ही या ठिकाणी उभे आहात?
जवळजवळ मला येऊन तर पंधरा वीस
क्रमांक दो पर
पंधरा वीस मिनिटं.
Twelve hours thirty-five minutes slow local for Karjat is
नेहमी तशा समस्या असतात की आजच्या दिवशी जास्त?
normally गाड्या लेटच असतात इथे.
arriving shortly on platform number two.
बघा ना तुम्ही, आता वन फिफ्टी नाईनची गाडी आहे, नॉर्मली स्लो गाडी आहे ती. ती मला बेस्ट म्हणजे जर पोचली व्यवस्थित टायमात तर मी एकदम व्यवस्थित ऑफिसला पोहोचेल. पण ती गाडी दररोज पंधरा वीस मिनिटं लेट, काय करायचं?
प्रशासनाकडे काय अपील कराल? एकीकडे लोकप्रतिनिधी जे आहेत ते आपल्याला आव्हान देतात की आम्ही तुमच्यासाठी रेल्वे सेवा आणू किंवा इतरत्र गोष्टी करू, परंतु पावसाळा आला की या प्रॉब्लेम सुरूच होतात, तर आव्हान काय कराल प्रशासनाला?
आव्हान हेच करेन की तुम्ही ॲटलिस्ट एक दोन महिने अगोदर त्या त्याच्यावर काहीतरी हे करा, उपाययोजना करा, जेणेकरून बाबा पब्लिकला त्रास होणार नाही. हां, दहा पंधरा मिनटं इकडे तिकडे मुंबईकरांना सवयच झालेली आहे, पण असं जर होत असेल हा तर खूप मोठा प्रॉब्लेम आहे. आता सकाळी गाड्या चालू झालेल्या आहेत, अजूनही गाड्या त्यांच्या व्यवस्थित नाहीत, म्हणजे त्यांचं हे बरोबर नाही आहे. हां, त्या लोकांचं.
कुठेतरी लोकही जबाबदार असं वाटतं, लोक शांत उभे आहेत प्लॅटफॉर्मवरती आणि रोजच ते रोज ट्रेन लेट असते, म्हणतात ना रोज मरे त्याला कोण रडे, अशी परिस्थिती आहे रेल्वेची.
हो, तशीच आहे सर साधारण.
तुम्ही किती वेळापासून या ठिकाणी?
मला अर्धा तास झाला.
खरं तर जर पाहिलं तर सकाळपासून जर या ठिकाणी वाहतूक कोंडी आपल्याला पाहायला मिळते. अनेक ठिकाणी सायन असेल, मुलुंड असेल, घाटकोपर असेल किंवा दादर रेल्वे स्टेशन असेल, या ठिकाणी रेल्वे ट्रॅकवरती पाणी साचल्याने वाहतूक वाहतूक सेवा जी आहे रेल्वेची ती दिरंगाईने होतीये. नेमकं किती वाजता ट्रेन जाणार आहे हे कुणालाच माहिती नाहीये. प्रशासनाशी आम्ही रेल्वे प्रशासनाशी याबद्दल बोलल्यानंतर त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलं की ठाण्यापर्यंत ट्रेन ज्या आहेत त्या सुरळीत सुरू आहेत, परंतु त्यापुढे जर जायचं असेल तर बदलापूर ते ठाणे आणि ठाण्यापासून मुंबई सी एस एम टी असा प्रवास जो आहे तो नागरिकांना करावा लागणार आहे. परंतु मध्य रेल्वे नेहमीच वादाच्या भोवऱ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. सकाळपासून जर आपण पाहिलं तर गर्दीला तोडच नसतो. इथला बदलापूरकर जो आहे तो अक्षरशः जीव मुठीत घेऊन नेहमीच प्रवास करतो. मग हे हाल बदलापूरकरांच्या माथीच का, असा प्रश्न जो आहे तो सर्वसामान्य जनता विचारते. काका, किती वेळ झाला तुम्हाला?
बारा वाजून पस्तीस मिनिटांची कर्जतला जाणारी धीमी लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर येत आहे.
ट्रेनचा अजून कुठलाही अपडेट नाहीये, इंडिकेट नाहीये, काहीच नाहीये, अनाऊन्स नाहीये. कशा प्रकारे रोष व्यक्त कराल?
बारा वाजता पैंतीस मिनट की कर्जत जाने वाली
काय सांगणार आता,
सवय झाली या गोष्टीची?
धीमी लोकल थोड़ी ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक
सवय झाली आम्हाला.
निश्चितच एक प्रकारे सवयच झाली की आता काय करू शकतो.
दो पर आ रही है. Twelve hours thirty-five minutes Karjat is arriving shortly on platform number
काय वाटतं की कशा प्रकारे change झालं पाहिजे?
changing झालं पाहिजे ना, खूप वेळ झाला झालाय.
two.
रेल्वे फक्त पाहिजे, रेल्वेची यंत्रणा एकदम हलगर्जीपणा आहे.
असं वाटतं तिकीट काढून आपण प्रवास करतो आणि आपले पैसे टोटली वेस्टेज जातात.
वाटतं ना.
निश्चितच खरं तर सर्वसामान्यांची प्रतिक्रिया आहे. आणखीन काही युवा आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. दादा, काय सांगशील?
आता एक एक तास झालं मी इथे आहे. कुठली अनाऊन्समेंट नाही आहे, कुठे ट्रेन जाते, सी एस टीला जाते का नाही, काही प्रॉब्लेम आहे, कुठली अनाऊन्समेंट नाही आहे, कुठे इंडिकेटर लागत नाही आहे, फक्त स्पेशल ट्रेन आहे. खूप त्रास होतो आहे आणि बदलापूरमध्ये एवढी गर्दी असते ना, ट्रेनची संख्या वाढवायला हवी. इथे तर आधी थोडासा हा पहिलाच पाऊस आहे तर हा प्रॉब्लेम चालू आहे, तर नंतर फ्युचरमध्ये काय प्रॉब्लेम आहे काही सांगता येत. सर्वच नागरिक त्रस्त आहेत त्याच्यामुळे.
निश्चितच सर्व बदलापूरकर खरं तर रेल्वे प्रवासासाठी त्रस्त आहे. सकाळी जर आपण पाहिलं, स्पेशली जर सकाळच्या वेळेस ट्रेनमध्ये चढताही येत नाही, अनेक नागरिकांना आपला जो जीव आहे तो गमवावा लागतो. याला जबाबदार करून प्रशासनाला जाग कधी येईल आणि रेल्वे प्रशासन अधिक रेल्वे कधी काढेल जेणेकरून जो हा ताण आहे तो कमी होईल. एकीकडे आपण पाहतो की एसी लोकल जी असते ती रिकामी जाते, परंतु सर्वसामान्यांसाठी जी सेवा आहे त्यामध्ये मात्र खूप गर्दी असते आणि त्यामुळे अनेक नागरिकांना जीव देखील आपला गमवावा लागतो. प्रशासनाकडे विनंती असेल की त्यांनी लवकरात लवकर ही सेवा जी आहे ती सुरळीत चालू करावी, जेणेकरून प्रवाशांना जो आहे तो त्रास होणार नाही.
चार दिवस बोंबलणार, पाचव्या दिवशी रे माझ्या मागे.
अनेक प्रवासी असे आहेत जे या रोजच्या कटकटीने, दगदगीने अतिशय त्रस्त झालेत. काही की नागरिक आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
इथं महागाई तर वाट लावून टाकली आहे.
एकशे पस्तीस वर्ष आले बदलापूर रेल्वे स्थानकाला, अजूनही परिस्थिती तशीच आहे. काय वाटतं?
काय वाटतं काय काय वाटतं आजचे दिन आजचे दिन गेले सगळे. हे बघतोय ते रोजच्या बघा काय ते अजून प- प्रवाशांचं काय ब- ब- ठाव ठिकाणा नाही, बोलत नाही, काय नाही.
अनाउन्समेंट वेळेवर नाही.
हा रेल्वेचे हे काय ब- ब- चाललेलं आहे बघा, कामं पावसाळे आले का कामं यांची सुरू, अजून गाडीचा पत्ता नाही, त्याचे अनाउन्समेंट होत नाही. काय बोलायचं काय? हा बस बस ह्याच्या पलीकडे काय करत नाहीत.
लोकप्रतिनिधी फक्त मतं मागायला येतात,
बस महागाईन तर लोक त्रस्त झाले. कामावर जायचं काय, यांच्या गाड्यांची वाट बघत बसायचं? सांगा तुम्ही, आम्ही काय करायचं आता? आम्ही
प्रशासनाकडे काय मागणी करा?
आम्हाला काय नाही, मी बदलापूर वेस्टवरून बोलतो, किसन खंडोजी वेळमकर. की हे लोकांची चुकत आहेत रेल्वे टाईम किंवा दरवेळेस सकाळच्या गाड हो दादा मला तर बोलू दे, रोजची गाड्या अठरा मिनिट लेट असतात.
निवेदन द्या बस, त्याच्या पलीकडे काय नाही.
कारण काय का तुमचं सिग्नल मॅन बरोबर नाही, का मोटरमॅन बरोबर नाही, का कोणती प्रॉब्लेम झाला आहे, तुम्ही अगोदर अनाऊन्स का ना बाबा. आणि हे तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे तुम्ही पूर्ण ओपन स्टेशन बघा, एक प्लॅटफॉर्म बरोबर, बाकी सगळं फोडलेलं आहे. पण पावसात आम्ही उन्हाळा कसा तर काढला, आता पावसाळा पण काढायचा हा प्रश्न रेल्वेमध्येचा. हा आता आज नागरिक बोलत नाही, आता बाई तर बोलील ना तेव्हा तर तुम्ही कराल.
आता ही ट्रेन किती वेळानंतर आली आहे?
आता मी एक दीड तासपासून स्टँडअप उभारलाय, ठाणा ठाणा काढल्यात, सी एस टी का काढले नाही, पांढरी गाडी गेली कशाला, पांढरी गाडीचं काय गरज होती जायची?
एसी लोकल वंदे भारत.
अहो वंदे भारत त्याच्या मागं काढता येत नाही. हां ते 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 माणसं आम्ही जनावर.
निश्चितच खरं तर ह्या वेदना आहेत, ह्या भावना आहेत बदलापूरकरांच्या की ज्या टॅक्स पेयर आहे सर्वच असताना आमच्या नशिबी असं का?
मग जे जेव्हा आम्ही आम्हाला चक्का नाही तर आम्ही चक्का जाम करू कधी पण, तुम्ही वेळेवर गाड्या काढा, माहीत नाही आम्हाला, भले आमचं नुकसान झालं चालेल, काय मी माझ्यासाठी करत नाही, नागरिकसाठी करतो. आज लेडीज पुरुष बाळ कसं उभा राहा पावसात, हे तुम्ही केलं फक्त एवढं पाच टक्के काम केलं. हां आज सहा सहा महिने टेंडर दोन वर्ष झालं पुरा नाही काम, ना ॲक्सिलेटर आहे ना पडदा आहे ना काय नाही. बोलायचा अधिकार आहे आम्हाला पण.
निश्चितच खरं तर हे टॅक्स पेयर आहेत या देशाचे आणि असं असताना जर या शहराची ही परिस्थिती आहे.
ज्येष्ठ नागरिकला एवढा त्रास होतो. मला एकच तुम्हाला महत्वाचे, तुम्ही गाड्या अपडाऊन वेळेवर काढा आणि जे तुम्ही वर तोडाफोडी केले ते लवकर करा काम, भले नंतर वरचं काम नंतर करा. ॲक्सिलेटर पहिला मागणी आहे. रात्री इकडं अर्धे माणसं चढून उतरून जातात, त्या लोकांना दिसत नाही.
निश्चितच खरं तर हा रोष आपल्याला पाहायला मिळतोय की गेल्या अनेक वर्षांपासून बदलापूरकर जे आहेत ते अनेक समस्यांना सामोरे जावं लागते.
दोन हजार पाच पासून
सकाळी या ठिकाणी जर तुम्ही उभे राहाल तर जागा जागा उभं राहायला देखील जागा नसते, इतकी प्रचंड प्रचंड गर्दी असते. त्यातच इकडचा जो बदलापूरकर आहे तो मुंबईला मोठ्या संख्येने जॉबला जातो, येताना त्यांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागते. ट्रेनची कमतरता, त्यातच रेल्वेची गर्दी आणि अनियमित असलेल्या वेळेवरच्या ट्रेनच्या सुविधा यामुळे बदलापूरकर जो आहे तो हतबल झालाय.
हैराण झालेलं आहे.
खरं तर पोटावर हातावर पोट असलेला हा बदलापूरकर जो आहे बदलापूरमध्ये जॉब नसल्याने मोठ्या संख्येने मुंबईला जातो आणि त्याला जर अशा प्रकारच्या समस्या उद्भवत असतील तर हा अपयश नेमका कोणाचं, रेल्वे प्रशासनाचं, लोकप्रतिनिधींचं, सरकारचं की तुमच्या आमच्या जनतेचं? हा प्रश्न जो आहे तो इथली जनता विचारताना पाहायला मिळते. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.